Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
वडूज शहरात एक लाख अकरा हजार एकशे अकरा रोपं लावणार प्रयास संस्थेचा संकल्प. वृक्ष लागवडीसाठी पूर्ण सहकार्य करणार नगराध्यक्षा रेश्मा बनसोडे. वृक्ष लागवडीसाठी हुतात्मा विद्यालय पंच्याहत्तर हजार बिया देणार.
वडूजतर्फे बीजरोपण आणि गोळा
बीजरोपण व बीज गोळे निर्मिती प्रशिक्षण संस्था. येत्या पावसाळ्यात स प्रयास सामाजिक संस्था आणि पर्यावरण प्रेमी यांच्या वतीनं सुमारे एक लाख अकरा हजार एकशे अकरा झाडं लावणार असल्याचा दृढ संकल्प केला असून या वृक्ष लागवड उपक्रमास नगरपंचायतच्या वतीनं पूर्ण सहकार्य करणार असल्याची माहिती नगराध्यक्षा रेश्मा बनसोडे यांनी दिली आहे. वडूज नगरपंचायतच्या वतीनं माझी वसुंधरा अभियान अंतर्गत स्थानिक बियांचं रोपण, बीज गोळ्यांची निर्मिती, पर्यावरण रक्षणात नागरिकांची भागीदारी या अनुषंगानं बीज रोपण व बीज गोळे निर्मिती प्रशिक्षण आयोजित कार्यशाळेत रेश्मा बनसोडे बोलत होत्या. यावेळी तहसीलदार बाई माने, मुख्याधिकारी संदीप घारगे, उपनगराध्यक्ष सोमनाथ जाधव, नगरसेवक अभय देशमुख, ओंकार चव्हाण, नगरसेविका शोभा वायदंडे, रेश्मा रोशना गोडसे, डॉक्टर वैभव भंडारे आदींची उपस्थिती होती. पर्यावरण रक्षणासाठी लोकसहभागातून बीज गोळ्यांची निर्मिती करणे, वृक्ष संवर्धनासाठी नैसर्गिक व स्थानिक बीजांचं रोपण करणं आदी उद्देश असून या प्रशिक्षण कार्यशाळेत वडूज नगरपंचायत, तहसील कार्यालय वडूज, पोलीस उपविभागीय कार्यालय वडूज, प्रयास सामाजिक संस्था वडूज, वडूज शहरातील सर्व शाळा व महाविद्यालय, पर्यावरणप्रेमी नागरिक, वडूज महावितरण, पंचायत समिती वडूज, आरोग्य विभाग, वन विभाग, पशुवैद्यकीय विभाग, सर्व सामाजिक संघटना आदींनी सहभाग नोंदवला.
धन्यवाद. त्याचबरोबर
वाढत्या पर्यावरणावर संकट मात करण्यासाठी एक पाऊल तुमचंही आपल्या भागातील नैसर्गिक व स्थानिक बियांचं जतन, पशु संवर्धन आणि वृक्षारोपणाचा वसा आपल्या हाती घेऊया म्हणत नगरपंचायतनं हे पाऊल उचललं असून पर्यावरण रक्षणासाठी लोकसहभागातून बीज गोळ्यांची निर्मिती, वृक्ष संवर्धनासाठी स्थानिक जातींच्या बियांचं रोपण, आपला एक बीज गोळा हरित भविष्यासाठी योगदान, येत्या पिढ्यांसाठी हिरव्या वसुंधरेचा वारसा आपणच निर्माण करूया ही उद्दिष्ट पुढे ठेवली आहेत. दरम्यान वडूज नगरपंचायतनं घेतलेला वृक्ष लागवड उपक्रम कौतुकास्पद असून या पावसाळ्यात आम्ही तब्बल एक लाख अकरा हजार एकशे अकरा बियाण्यांची लागवड करणार आहोत असा संकल्प प्रयास सामाजिक संस्थेच्या वतीनं करण्यात आला.
बीजरोपण आपण यानिमित्त आपण कार्यशाळा चं आयोजन केलं.
हुतात्मा परशुराम विद्यालय स्थापनेला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत असल्यानं वृक्ष लागवडीसाठी
अभिनंदन.
एक दोन मिनिटं लक्ष द्या.
पंच्याहत्तर हजार बिया देणार असल्याचं किरण कांबळे यांनी सांगितलंय.
एक निवेदन केलेलं आहे.
तर या उपक्रमात सर्वतोपरी सहकार्य करणार असल्याचं न्यू ऑक्सफोर्ड इंग्लिश मीडियमचे अध्यक्ष तुषार गोडसे, सेवागिरी इंग्लिश मीडियमच्या वतीनं सांगण्यात आलंय.
तो संकल्प आपण पूर्ण.
प्रसाद जगदळे यांनी कार्यक्रम सूत्रसंचालन केलं. यावेळी प्रयास संस्थेचे डॉक्टर कुंडलिक मांडवे, डॉक्टर चव्हाण व पदाधिकारी, शिक्षक, विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. डॉक्टर विनोद खडे, लोकराष्ट्र.
एक लाख अकरा हजार
एकशे अकरा वृक्ष लागवडीचा संकल्प केलेला आहे. यासाठी आमच्यासोबत वडूज नगरपंचायत, वन विभाग, सामाजिक वनीकरण, कृषी विभाग, शिक्षण विभाग आणि वडूजमधील महाविद्यालय हे आमच्यासोबत आहे. नगरपंचायतीने नगरपंचायत हद्दीतील सर्व झाडांची जबाबदारी म्हणजे घेतलेली आहे. तर आम्ही हा जो संकल्प आहे एक लाख अकरा हजार एकशे अकरा वृक्ष लागवडीचा, तो या वर्षी आम्ही पावसाळ्यामध्ये पंधरा जुलै ते एकतीस जुलै या कालावधीत पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
आज वडूज नगरपंचायतीतर्फे प्रयास सामाजिक संस्थेचे अध्यक्ष, अ, त्यांच्यातले सहकारी पूर्ण आपले हुतात्मा हायस्कूलचे अ, सर कांबळे सर, अ, हे सगळ्यां आम्ही सगळे मिळून अ, प्रयास सामाजिक संस्थेला वडूज नगरपंचायततर्फे आम्ही सहकार्य करू. अगदी लागेल तो आम्ही त्यांना मदत करू आणि त्यात आम्ही सगळे नगरपंचायतचे वडूज नगरपंचायततर्फे आणि वडूजमधील सर्व ग्रामस्थांच्यातर्फे आपण त्यांना सहकार्य करू.
आपल्या वडूज नगर पंचायतीनं घेतलेल्या इनिशिएटिव्हमध्ये वडूज नगर पंचायत, वडूज तहसील कार्यालय, प्रयास सामाजिक विकास संघटना आणि सर्व अनेक संघटनांच्या मार्फत आपलं जे हिरवगार वडूज करण्याचा संकल्प आहे, त्याच्यामध्ये वडूज शिक्षण विकास मंडळाच्या हुतात्मा परशुराम विद्यालय या आमच्या संस्थेला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत आणि या निमित्तानं आम्ही पंच्याहत्तर हजार बिया उपलब्ध करून देण्याचा संकल्प या निमित्तानं करत आहोत.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.